नमस्कार मित्रांनो, OO अकॅडमीच्या या स्कॉलरशिप सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, तुम्ही आता 10वीमध्ये शिकत असाल तर OO academy तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी घेऊन आली आहे. ही आनंदाची बातमी म्हणजे महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा 2024. मग इयत्ता 10वीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना 5 लाख रुपयापर्यंतची स्कॉलरशिप देणारी ही परीक्षा. मग महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा ही इयत्ता चौथी ते इयत्ता 10वीपर्यंतचे विद्यार्थी देऊ शकतात. मग ही MSTE परीक्षा म्हणजेच महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा 24 लाख रुपयांची भव्य स्कॉलरशिप परीक्षा हे OO academy महाराष्ट्रातील गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांसाठी घेऊन येत आहे. मग ही परीक्षा देत असताना तुम्हाला 2 टप्प्यांमध्ये ही परीक्षा द्यायची आहे. म्हणजे जर विद्यार्थी हा चौथी ते इयत्ता 7वीपर्यंत शिकत असेल तर तो विद्यार्थी गट अ मधून ही परीक्षा देऊ शकतो आणि विद्यार्थी जर इयत्ता 8वी ते इयत्ता 10वीपर्यंत शिकत असेल तर तो विद्यार्थी गट ब मधून ही परीक्षा देऊ शकतो. मग मित्रांनो, गट अ मधून परीक्षा देत असाल किंवा गट ब मधून परीक्षा देत असाल, ही परीक्षा म्हणजे या परीक्षेचा राऊंड 1 हा येत्या 7 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजता होणार आहे. मग आता यात जर तुम्हाला सहभाग घ्यायचा असेल तर तुम्हाला फक्त दिलेल्या लिंकवरती क्लिक करायचे. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जर रजिस्ट्रेशन फॉर्म येईल तो फॉर्म भरून तुम्ही ही परीक्षा देऊ शकता. मग मित्रांनो, त्याचसोबत राऊंड 2 हा ऑफलाईन पद्धतीने घेण्यात येईल. म्हणजे येत्या 28 जानेवारी 2024 रोजी या परीक्षेचा राऊंड 2 होणार आहे. ठीक आहे. मग बघा, महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा 2024 ही परीक्षा तुम्ही जर आता 10वीमध्ये शिकत असाल तर तुम्हीही देऊ शकता. यासाठी तुम्हाला फक्त या दिलेल्या लिंकवरती क्लिक करायचे, कारण या परीक्षेसाठी कोणतीही फी तुमच्याकडून घेतली जात नाही. ठीक आहे. त्याचसोबत महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा ही 24 लाख रुपयांची भव्य स्कॉलरशिप परीक्षा ही एका वर्गातील 25 विद्यार्थ्यांना म्हणजेच एकूण 6 वर्गातील 150 विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहे. मग मित्रांनो, ही स्कॉलरशिप एकूण 150 विद्यार्थ्यांना मिळणार आहे. आता जेव्हा राऊंड 1 तुम्ही ऑनलाईन पद्धतीने द्याल त्यानंतर त्यातून 800 विद्यार्थी हे राऊंड 2 साठी पात्र असतील. मग या 800 विद्यार्थ्यांमधून एकूण 150 विद्यार्थ्यांना ही स्कॉलरशिप देण्यात येईल. आता या स्कॉलरशिपचे फायदे काय, तर या 800 विद्यार्थ्यांमधून ज्या विद्यार्थ्यांची निवड या स्कॉलरशिपसाठी होईल त्यातल्या फर्स्ट स्कॉलरशिप किंवा याला आपण फर्स्ट प्राइज म्हणू शकतो. मग ही फर्स्ट स्कॉलरशिप काय असेल तर प्रति महिना 300 रुपये एवढी स्कॉलरशिप हे प्रत्येक वर्गातील एका विद्यार्थ्याला म्हणजे एकूण 6 विद्यार्थ्याला देण्यात येणार आहे. आता दुसरी स्कॉलरशिप म्हणजे प्रति महिना 1000 रुपये.
ही स्कॉलरशिप देखील 24 महिने प्रति वर्ग विजेते विद्यार्थी 3, म्हणजे प्रत्येक वर्गातून 3 असे 18 विद्यार्थी, अशा 18 विद्यार्थ्यांना 24 महिन्यांसाठी प्रति महिना 1000 रुपये एवढी स्कॉलरशिप देण्यात येणार आहे. आणि तिसरी स्कॉलरशिप म्हणजे प्रति महिना 500 रुपये असे प्रति वर्ग विजेते विद्यार्थी असतील 21, म्हणजेच एकूण 126 विद्यार्थ्यांना ही स्कॉलरशिप देण्यात येणार आहे. मग मित्रांनो, 24 लाख रुपयांची ही भव्य स्कॉलरशिप परीक्षा तुम्ही घर बसल्या देखील देऊ शकता. यासाठी तुम्हाला फक्त दिलेल्या लिंकवरती क्लिक करायचे. मग आता या परीक्षेसाठी परीक्षेचं स्वरूप कसं असेल, यासाठीचा अभ्यासक्रम काय आहे, निवड प्रक्रिया कशी असेल, या परीक्षेसाठीचे काही नियम व अटी आहेत का, इत्यादी सगळी माहिती तुम्हाला OO अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनेलवरती मिळून जाईल. मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील तुम्हाला या माहितीचे लिंक दिलेले आहेत. त्या लिंक्सवरती जाऊन तुम्ही या महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षेचे संपूर्ण माहितीचे व्हिडिओ पाहू शकता. मग या परीक्षेच्या किंवा या परीक्षेमध्ये सहभाग घेण्यासाठी तुम्हाला काही शंका असल्यास किंवा अधिकचे प्रश्न असल्यास तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवर देखील कळवू शकता. Thank you.